Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. कारगिलच्या लढाईमध्ये शहीद झालेल्या वीरांच्या शौर्याची आठवण जागवण्याच्या उद्देशानं आज नवनागापूर अहिल्यानगर येथे वीर सैनिक बहुउद्देशीय संस्था अहिल्यानगर यांच्या वतीनं कारगिल विजय दिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. देशाबद्दल त्यागाची आणि सैनिकांप्रती कृतज्ञतेची भावना जागृत करणाऱ्या या कार्यक्रमास पारनेर नगर मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते सर उपस्थित होते. यावेळी आमदार दाते यांनी सांगितले की कारगिल युद्धात शहीद झालेल्या भारतीय सैन्यांच्या शूर अधिकाऱ्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कारगिल विजय दिवस देशभरात साजरा करण्यात येतो. याच दिवशी भारतीय सैन्यांच्या जवानांनी कारगिलमध्ये विपरीत परिस्थितीमध्ये शत्रू सैन्याला नामोहरम केले. कारगिलच्या शहीदांचे नागरिक सन्मानानं स्मरण करण्याबरोबरच देशातील सैनिकांचा आदर करण्याचा हा दिवस असतो. देशासाठी शहीद झालेल्या वीरांच्या शौर्याची आणि बलिदानाची आठवण करून आपली देशभक्ती जागृत करण्यासाठी कारगिल विजय दिवसाच्या निमित्तानं नऊ नागापूर येथे कृतज्ञतेची भावना जागवणाऱ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. ही अभिमानाची बाब आहे. भारतीय सैन्याचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून आपण देशहितासाठी कार्य करणं आवश्यक असून त्यांनी केलेल्या त्यागाबद्दल आपण सर्वांनी कृतज्ञता व्यक्त करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. उपस्थित सर्व आजी माजी सैनिक आणि नागरिकांनी व्यक्त केलेल्या इच्छेनुसार आमदार दाते यांनी शहीद जवानांच्या स्मारकासाठी पाच लाख रुपये निधी उपलब्ध करून देण्याचा शब्द देत कारगिल युद्धात शहीद झालेल्या वीर जवानांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन केले. शौर्य, बलिदान आणि देशभक्ती यांची अमर कथा म्हणजेच कारगिल विजय दिवस असून हा दिवस संपूर्ण देशबांधवांसाठी अभिमानाचा दिवस असून या युद्धात शहीद झालेल्या तसेच उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या जवानांप्रती कृतज्ञ राहणं ही एक भारतीय नागरिक म्हणून प्रत्येकाचं आद्य कर्तव्य असल्याचं सांगितलं. यावेळी आमदार दाते सरांसमवेत एमआयडीसी पोलीस स्टेशनचे एपीआय माणिक चौधरी, जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंत चेडे, उद्योजक दिलीप शेठ दाते, बंडू नाना सप्रे, विजयराव शेवाळे, सागर सप्रे, नरेश शेळके, दत्ता सप्रे, राम घाडगे यांसह सर्व आजी माजी सैनिकांनी नऊ नागापूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.